तर प्रेक्षकांची कुठेतरी आवर्जून बघण्याची इच्छा असते, तर ती शरद बघण्यासाठी व्हावी म्हणून आम्ही हरण्यावरती आणि बकासूरवरती प्रेमाची शरद दोघा मालकांनी सांगून केलेली आहे. एक एक बैल असणार आहे, एक एक बैल हा दोघांचा गोपनीय असणार आहे, म्हणजे टायमावरती निघेल.
दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आपला काल मैदान झालाय खूप चांगला आणि कालच्या मैदानामध्ये आम्ही बघितलं अं, निकाल तर एक नंबरचा आपल्या हरण्याचा दिसत होता, लाईव्हवर आम्ही बघितला. पण त्याच्यानंतर कुठं ना कुठं कमिटी होती, त्या कमिटीने एक कुठला निर्णय घेतला आणि चांगला ड्रोनचा निकाल पण बघितला आणि त्याच्यानंतर हरण्याचा आपला सातवा नंबर आला, तो कसा काय झाला?
हो, गाडी त्या दिवशी आम्ही याला पलवली सांगोलीच्या मैदानाला. तिथं पब्लिकच्या मुलं गाडी मार खाली होती, गाडी चांगली पळाली. आम्हाला ते वाटलं होतं की गाडी पळल, मग आम्ही ते गुरसाल्याचा देशमुख दादांच्या वाढदिवसानिमित्ताने जो मैदान झाला त्या मैदानाला पळवण्याचा विचार झाला. गाडी चांगल्यापैकी पळाली, गट चांगल्यापैकी काढला, सेमी चांगली काढली आणि फायनलच्या टायमाला सर्व एकदम खट गाड्या होत्या, म्हणजे सर्वच टॉपच्या गाड्या होत्या, टॉपची बैलं होती. आणि त्याच्यात गाडी आपली एस टी चॅनलच्या लाईव्हमध्ये एकदम गाडी सर्व गाड्यांना क्रॉस करून गाडी पुढं आलेली पण दिसली. पण कुठेतरी एक बोलतात ना आपला निकालाचा तिसरा डोला, तर तो तिसरा डोला म्हणजे ड्रोन होता. आणि तिथं सर्व व्यवस्थित एकदम काटेकोरपणे निर्णय होते, कोणावर काही अन्याय नाही, काही नाही. तर तो तिसरा ड्रोनचा जेव्हा बघितला तेव्हा घरणिकीचा राजा हा बाजूच्या तासात घुसलेला त्यांना दिसला आणि मग त्याच्यामुळे तो निर्णय बदली झाला. जरी गाडी पळाली, गाडी सर्वांना टाकून गाडी एक नंबरामध्ये आली, पण जो त्यांनी पंच कमिटीने निर्णय घेतला त्या निर्णयाला आम्ही मान्य केला. कारण तास बदलले तर बदलले हा त्या ड्रोनमध्ये दिसत होता, काही कोणावर काही अन्याय केला नाही आणि आम्ही ती सात नंबरचा मानकरी झाल्याचा आनंद घेतला आणि निघून आलो.
बरोबर आहे दादा, आज तुम्ही इतका मोठा अ, तो निर्णय बघितला आणि कुठं ना कुठं आपल्याला दिसून येतंय की जे आपली घाटावरची कोर कमिटी आहे, आपल्या मुंबईची कोर कमिटी आहे, यांच्या मार्फत आपल्याला चांगले निर्णय दिसतात आणि तो आपण एक्सेप्ट करतो, हीच मोठी महत्वाची गोष्ट आहे. अरे कारण अ, मी बघितलंय भरपूर व्हिडिओ मध्ये चर्चा आलेली की हरण्या आणि राजाचा एक नंबर झाला, पण तो चुकीचा निर्णय असल्यामुळे सर्वांची ती मिसअंडरस्टँडिंग झाली होती. चालेल दादा. तर दादा आता मी येतो एक अ, मुद्द्यावर. अ, दुपारीच आम्ही बघितला बॅनर पडलाय आपला हरण्या वर्सेस बकासूर, तर कसं काय असणार आहे सर्व?
हरण्यावर बकासूरचा असं झाला की आपण हरण्याचं नाव दिला होता दोन लाख एक्कावन्न हजाराला, पण कोणी आपल्याला जोड झाला नाही. मग आपले चालक मालक जे सर्व आपली जी कमिटी आहे त्याच्यातून वावेघरचा आपला निकेश शेलार, चंदाबाई कोरवाले, तर मग त्यांनी सचिन घरातला फोन केला, सचिनला विचारला की सव्वीस जानेवारीचा मैदान हा आपल्या इकडचा एक आकर्षक आणि मोठ्या यात्रेचा मैदान, जसं एक आपण पुसेगाव सेवागिरी महाराजांची यात्रेचा पुसेगावचं मैदान समजतो, असं आपण आपल्या मुंबई भागातला सव्वीस जानेवारी हा आपण एक त्याच मानापानाचा एक मैदान समजतो. तर आपला बिनजोडचा असल्यामुळं कोणीतरी एकामेकाला जोड झाला पाहिजे. तर प्रेक्षकांची कुठेतरी आवर्जून बघण्याची इच्छा असते, तर ती शरद बघण्यासाठी व्हावी म्हणून आम्ही हरण्यावरती आणि बकासूरवरती प्रेमाची शरद दोघा मालकांनी सांगून केलेली आहे. एक एक बैल असणार आहे, एक एक बैल हा दोघांचा गोपनीय असणार आहे, म्हणजे टायमावरती निघेल. पण दोन्ही नंदी आणि त्यांच्या जोडीला असणारे नंदी हे शंकराचेच नंदी आहेत, त्याच्यामुळं हार जीत ही होतच राहणार आहे. कधी हार यांची कधी हार त्यांची, त्याच्यामुळं ते व्यवस्थित प्रेमाने शरद जर झाली आणि करण्याचा तर प्रयत्न आम्ही दोन्ही जणी करणार आहोत. त्याच्यामुळं कोणाला असं काही वाचरट बोलण्यासारखं आम्ही कधी काही कोणाला चान्स पण देऊ नये आणि कोणाला बोलून पण देऊ नये. तरी प्रेमाने शरद आणि पब्लिकला आकर्षक शरद म्हणून ही राहणार आहे.
बरोबर आहे दादा. दादा, अजून एक महत्वाचा प्रश्न विचारेन. आज आपल्या हरण्याचं संपूर्ण महाराष्ट्रात मुंबईमध्ये नाव होतंय आणि साहिल प्रतिष्ठान एक खूप चर्चेचं नाव आता आपलं असणार आहे आणि हरण्या जो आपल्या सव्वीस जानेवारीच्या अड्ड्यामध्ये धावणार आहे तो दीपक दीपक लक्ष्मण म्हात्रे, बागशाला डोंबिवली, तर या नावाने हरण्या पडणार आहे कसं काय?
हो, शंभर टक्के. तुम्हाला जे नजरेस आला तो व्हॉट्सअपलाच नाव आपण टाकलेला होता, दीपेश लक्ष्मण म्हात्रेच्या नावाने भागशाला मैदान. कारण असं आहे का जर गाडी जर पलवायची असेल मैदानात नाव द्यायचं असेल तर ते वर्षभर त्या कोर कमिटीने जो निर्णय काढलेला आहे त्या निर्णयाला आम्ही सहमत आहे. मग कुठेशीन तरी त्यांच्या निर्णयाची पायदमली व्हायला नको या हिशोबाने आम्ही तो व्हॉट्सअपला नाव सोडलेला होता आणि दीपेश लक्ष्मण म्हात्रेचा, त्याच्या खाली साहिल प्रतिष्ठान पण होता द्वारली आणि शेलार मामा ग्रुप वावेघरचे कमलाकर दामू शेलारच्या नावाने तोही नाव ठेवलेला होता. आणि त्या पद्धतीने आम्ही, कारण त्या नावाचा गुलदस्ता असा आहे की ज्या वेळेस मी या बैलगाडी शर्य शर्यतीमध्ये कुठेतरी तरी घाटावरती जात होतो, आपल्या इकडे मोठ्या मोठ्या शर्यतींचं एन्जॉय जे घेत होतो, त्याच्या मागे त्या बंडू शेठचा म्हणजे लक्ष्मण म्हात्रेंचा मोठा हात आहे. कारण मला तो घेऊन जाणारा साताऱ्यावरती आणि मी त्याच्या बैलांवरती अफाट प्रेम करणारा, त्याचा राजा झाला, अशी भरपूर बैलं झाली. तर अक्षरशः मी त्या बैलांना खाद्य म्हणजे माझं बैल समजून मी जर खरडला त्या मामांकडे जर असला तर खरडच्या मामांच्या तिथे खाद्य घेऊन जायचो. देसाईला असला तर त्यांचे लक्ष्मण पाटील म्हणून सासरे त्यांच्या इथं जायचो. तर असं मी ते आवर्जून माझ्या याने तर मी आता मागच्या वेळेला बड्डेला गेलो तेव्हा शेठचं नाव कुठं असेल तरी उंचावर असावा. तर मी शेठला त्या दिवशी बड्डेच्या दिवशी सांगितलं की शेठ सव्वीस जानेवारीला हरणे तुझ्या नावाने पळेल. आणि मी त्याच्या मुलांना सांगितले, मुलंही खुश झाले, आम्ही शुभेच्छा दिल्या. आणि मग त्या दिवसापासून मी या सव्वीस जानेवारीची वाट बघत होतो आणि बोलल्याप्रमाणे मी दीपेश लक्ष्मण म्हात्रेच्या नावाने गाडी पळवण्याचा विचार केला.
अ, अजून मी विचारेन, अ, आता कालचा मैदान झाला तर अ, वापसी कधी झाली हरण्याची?
वापसी मी असं झाला, कालचं मैदान झाला गुरसाल्याला, तिथून एक एक तासाची रनिंग होती. मग त्याच्यामुळं मुक्कामी बैल साताऱ्यातच जिथं असतो ज्या गोठ्यावरती बंडू नानांच्या तिथं त्याला ठेवला. आणि आता मराठा आरक्षणाचा मुद्दा तुम्ही पाहतच असाल, तर ते पुण्यावरून ती जी रॅली निघालेली आहे तर कुठंतरी व्यत्यय नको आपल्याला रस्त्यात येताना ट्रॉफिकचा ह्याचा, त्याच्यामुळं मग मी सकाळी सहा वाजता हरण्याला भरला आणि एक दहा वाजता चार तासामध्ये रस्ता पण टॉपोटॉप खुल्ला भेटला.
हो.
मी निघून आलो आणि आज घरने आपल्या हरण्या गोठ्यावरती सज्ज झालेला आहे.
आणि आता आपला सव्वीस जानेवारीचं नियोजन कसं असणार आहे मग?
सव्वीस जानेवारीचं नियोजन मी तुम्हाला आताशीच बोललो की एकदम प्रेमाची शर्यत असेल, कारण आम्ही दोघा जणांनी एकामेकाला फोन करून सांगितलेलं आहे, त्याच्यामुळं जमवलेली शर्यत आहे. आणि याच्यापुढे कधी ना मी तुम्हाला सांगितलेलं आहे की मला चढावरीची शर्यत खेळण्याची आहे नाही. आज बकासूर झाला, हरण्या झाला, हे प्रत्येक मैदानाला एकामेकाच्या ह्याच्यात असतात. कधी बकासूरची जीत होतो, कधी हरण्याची हार होतो, कधी हरण्याची जीत होतो, कधी बकासूरची हार होतो. पण आम्ही तिथेशी कोणता असा हेवादेवा केलेला नाही, कारण बैलाला बैल जसा असेल, नंदीला हरण्याला जसा बैल असेल तसं त्या बैलाच्या हिशोबाने पळवतो. आपण एखादा मित्र खात्यात जर साधा बैल दिला तर साध्या पद्धतीने गाडी पळेल, त्याच पद्धतीत जसं आता त्या बकासूरला बैल देतील तशी त्याची गाडी पळेल, जसं माझ्या हरण्याला बैल असेल तसं हरण्याची गाडी पळेल. त्याच्यामध्ये लेखाजोखा करण्याची काही गरज नाही, ते मालकांवरती राहिला. जसा मालक बैल मजबूतीने टाकेल त्या पद्धतीने पळेल, कारण दोन्ही बैलांची ताकद तुम्ही बघत असाल की हरण्या पण आज महान भारत केसरी, हिंद केसरी, पुसेगाव हजार गाड्यातून जर एक नंबर केलेला तर हरण्या पण आज टॉपलाच बैल आहे. आणि बकासुरी तुम्ही बघत असाल की हरण्या त्या रेंजमध्ये तिथं जाण्याच्या आधी तोही कुठेतरी टॉपलाच होता. त्याच्यामुळे मी बोलतो ना की नंदीचा मी कोणाच्या वाईट शब्दात उल्लेख करणार नाही. बैलाला बैल असेल तशी गाडी पळेल आणि ज्या पद्धतीत ज्याचं बैल सरस पळातील त्याची शंभर टक्के गाडी होईल.
कुठं ना दादा भरपूर दिवस एक चर्चा होती की आज हरण्या आपला टॉपला आहे, घाटावर जातोय, मुंबई गाजवतोय, घाटावरच्या लोकांचा मग तितकाच प्रेम भेटतो जितका मुंबईच्या लोकांचा भेटतोय. तर प्रेक्षकांना एक आवड म्हणजे आवर्जून म्हणजे एक इच्छा होती की बकासूर आणि हरण्या ही गाडी व्हावी आणि आज तो स्वरूप आपल्या समोर आलेला आहे. आणि या शर्यतीचा म्हणजे एक उल्लेख म्हणजे आपला असेल उद्देश फक्त एक मैत्रीचाच असेल ना दादा?
हो, शंभर टक्के.
आणि कुठं ना कुठं तुमच्या माध्यमातून तुमची जी बोलण्याची वेगळी भाषा आहे त्याच्यातून लोक तुम्हाला खूप मानतात, कारण एक गाडा मालक कसा असावा तो सर्वही बघून अ, तुम्हाला परखलेला आहे म्हणजे की जो गाडा मालक आपल्या अ, मुलाच्या नावाने, आपल्या ज्या मुंबईच्या नावाने बैल पळवतो घाटावर, कुठल्याही प्रकारचा त्याला अ, राग रोष नाही. कारण कालचा पण निकाल बघितला, खूप चांगला झाला. तर सव्वीस जानेवारीच्या अड्ड्याविषयी काय सांगाल मग तुम्ही? आता आपल्या खूप मानाचा मैदान आहे तो.
तुम्हाला मी बोललो ना, सव्वीस जानेवारीचा मैदान हा आपण आता जसा पुसेगावच्या मैदानाची वावा केली त्याच धर्तीला आपण मुंबईच्या याची जरी इकडे तिकडे मैदान असेल त्यांनाही माझ्या शुभेच्छा. पण एकच आहे का आपण कुठेशीन तरी काही वर्षापासून जे चालत आलेली रूढी होती ते काय कालांतराने प्रत्येक गाव झाला, गावाची वस्ती वाढली, तिथे काही विकासक आले, बिल्डिंगी झाल्या, मैदान शॉर्टेज असेल ठीक आहे, आपण पण ऍडजस्ट करून घेऊ. पण त्या देसाईच्या मैदानाची जी ओळख आहे ती ओळख लय आवर्जून काही वर्षापासून आलेली आहे. त्याच्यामुळे माझी स्वतःची इच्छा त्या मैदानात खेळण्याची झाली. आणि आता रवी म्हात्रे झाले असेल, देसाईची त्यांची पंचक्रोशीची कमिटी आता काही वयाने झाल्यामुळे त्यांनी नवीन नवीन पोरांच्या हातात त्यांनी त्यांची धुरा दिली आणि त्यांनी पण चांगल्यापैकी अप्रतिम नियोजन केला. प्रत्येकाला गाडा मालकाला घरी जाऊन आमंत्रण केला. याच्यात मला आनंद आहे की त्यांचं चांगल्यापैकी मैदान व्हावं आणि चांगल्यापैकी त्यांनी नियोजन करावं, चांगल्यापैकी निर्णय द्यावा. बाकी मग आमच्यासारखे गाडा मालक आहेत, आम्ही तिथे इच्छुक आहोत आणि दोन्ही नंदी पाळणार आहेत. त्याच्यातून तुम्हाला बोललो कोणाचे तरी कोणाची हार कोणाची तरी जीत होणारच आहे. आणि कुठेतरी प्रेक्षकांची एक आकर्षक शरद म्हणून त्या मैदानात असावी तर ते आमच्या नशिबाला आलंय आणि बकासूरची ना आम्ही ती शरद झुलून घेतलेली आहे.
बरोबर आहे दादा, चांगलं सांगितलं तुम्ही. दादा अजून मी विचारेन, आज तुम्ही घाटावर जातात तर तिथलं गाडा मालक पण तुमच्या संपर्क असतीलच, तर कसा काय संपर्क होता आणि त्यांच्याशी चर्चा करताना काय म्हणजे असा हरण्याचा आपला उल्लेख होता तिकडे?
ना हरण्याचा उल्लेख म्हणजे बघा, तुम्हाला बोललो ना, ज्याचा नंदी पळतो ना त्याला शंभर टक्के त्याला आवर्जून त्याला शुभेच्छा द्या. कुठेतरी त्याची इच्छा वाढवा की त्याला त्या शर्यती क्षेत्रात वाटलं पाहिजे कसं, जसं मलाही भेटतं. आज मला काही तिथं माझा परिचय होता पण काही थोडक्या लोकात होता, पण आज मी बघतो माझ्या हरण्याच्या मुलं माझा एवढा परिचय तिथं झाला की मी ज्या माणसांना ओळखत नाही ते मला नावाने ओळखतात. नावाने का ओळखतात? कारण कुठेतरी यूट्यूबच्या मार्फत तुम्ही माझी ओळख, तुम्ही माझं नाव आणि तुम्ही हरण्याचा मालक हे दाखवून दिल्यामुळे ते मला ओळखायला लागले. नाहीतर तसं तर काही एवढी या नव्हती. पण परिस्थिती अशी आहे की आज ती तशी जी ओळख आणि एक झाले का मी स्वतःला भाग्यवान समजतो की या हरण्याच्या मुलं माझी ओळख झाली.
दादा हरण्या घेतलेला अजून तुम्ही वर्ष सुद्धा नाही झाला पूर्ण, अं, विचार केला होता की आज दावणीला इतका मोठा एक लक्ष्मी लाभल तुमच्या, आज संपूर्ण महाराष्ट्रभर त्याचं गुणगान गातोय. बैला सर्व चांगलीच आहेत, आपल्यासाठी कुठलीच बैला कमी नाही, पण हरण्याने एक वेगळीच ओळख एक एक वर्षाच्या आतमध्ये नवीन निर्माण केलेली आहे. काय बोलाल त्याविषयी मग?
तुम्हाला काय बोललो मी, माणसाच्या मनात एक नीती मर्यादा एक साफ पाहिजे.
जर एखादा बैल जर दुसऱ्याचा पळत असेल तर त्याला पळणारा बोलला पाहिजे. एखादा जर चांगल्यापैकी जर रनिंग करत असेल तर त्याला स्तुती केली पाहिजे. जर एखाद्याचं जर पळत असेल तर आपण त्या बैलाला नाव ठेवणं, त्याच्यामुळे ते आपल्याला जर आपण असं जर केलं तर आपण शंभर टक्के मागे राहू समाजाच्या. आणि आपण जर त्याची वाहवा केली, त्याला जर पुढे नेण्याचा प्रयत्न केला तर एक दिवस आपल्या नशिबाला पण चांगल्यापैकी नंदी येईल आणि तोही आपला नाव लौकिक करेल. त्याच पद्धतीत मी प्रत्येकाचा बैल माझा समजून, आता मी तुम्हाला बोललो मगाशी की बंडूशेठ म्हात्रेंची बैल मी माझी समजून मी सेवा करत होतो आणि मी सेवा करायचो, त्या बैलात मजा घेत होतो. पण कालांतराने मी बैलांचा मालक झालो आणि आज माझ्याजवळ चांगली बैल पळतात, म्हणून मी कुठेशीन तरी त्यांची ओळख विसरलो नाही, म्हणून माझ्या हरण्याला त्यांच्या नावात पलवण्याचे मी मोह दाखवला.
दादा बरोबर बोलले तुम्ही. दादा, पुसेगाव हिंद केसरी आज अ, एक वर्षभर सर्वांना वाट बघावं लागणार आहे त्या गोष्टीसाठी, पण आज तुमच्या दावणीला पुसेगाव हिंद केसरी हरण्या बैल आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी चर्चा आहे आज दोरली गावचा हरण्या, तर आपल्या जी मुंबईची दुसरी बैल आहे त्यांच्यासाठी काय म्हणाल मग तुम्ही?
नाही, दुसऱ्यांचे बैलही चांगल्यापैकी पळतात. हरण्या चांगला पळाला, यावर्षी हरण्याने नाव लावला. जर पुढच्या वर्षी वापस हरण्या जर चांगला मी त्याच क्रेजमध्ये जर ठेवला तर शंभर टक्के तो पळेल. पण एखादा जर हरण्यासारखाच जर आपल्या भागातून जर तयार झाला, त्यांनी तिथं नाव रुजवलं तर माझ्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा आताच असतील की एखादा ठाण्यातलाही कोणाचा तरी बैल जर असेल तर त्यांनी त्या पुसेगाव हिंदकेसरीला नाव मिळवावा, त्याच्यासाठी मी त्याला अजून आजच ॲडव्हान्समध्ये देईन शुभेच्छा.
बरोबर आहे. बघा मित्रांनो, खूप चांगला उत्तर, कारण आज त्यांच्या दावणीला खूप अ, चांगला एक सुंदर हि- हिंद केसरी हरण्या आहे, तरी पण त्याही पुढच्या ज्या पण भविष्यामध्ये जो पण बैल निर्माण होईल त्याच्यासाठी ऍडव्हान्स मध्ये शुभेच्छा दिल्या. दादा, जाता आता एक शेवटचा प्रश्न असेल, आज आपण बघतोय अ, प्रेक्षकांविषयी एक अ, तुम्हाला अ, प्रश्न विचारेन मी, अ, कुठल्याही प्रकारचा गालबोट न लागता असं प्रेक्षकांना काय सांगाल तुम्ही?
नाही, कोणत्याही प्रकारचा खेळ आपण बघायला जातो, प्रेक्षक बघायलाच जाणारे प्रेक्षक असतात, त्यांनी जावा, चांगल्यापैकी आनंद घ्यावा. पण कोणाच्या तरी बैलाच्या मागे जाऊन आपण हिनावणी नाही करायची आणि कोणाच्या तरी एक एकच नंदीचे फॅन नाही बनायचे. आपल्याला जे पण नंदी आहेत ठीक आहे, आवर्जून माणसाची इच्छा असतं, बकासूर माझा आहे, हरण्या माझा आहे, मथुर माझा आहे, सोन्या माझा आहे, भारत माझा आहे, ही सगळी अशी पक्षात बैल पळतात, त्यांचे प्रत्येकाचे फॅन असतात. पण फॅन अशी असावी की ते सर्व बैल एक शंकराचे महादेवाचे नंदी आहेत, पण त्यांच्याबद्दल काही वाईट कमेंट नको. आणि जो पळेल त्याचा फॅन बना, जो कुठेशीन तरी कमी पडेल त्यालाही कुठेशीन तरी उत्साहित करा की तो पुढच्या वेळेला तो बी कमबॅक करेल. तर असं करून प्रत्येकाने शुभेच्छा दिल्या तर त्या क्षेत्राचा आणि त्या बैलगाडी शर्यतीचा अजून आनंद घेता येईल आणि अजून ते गाडा मालक पण त्या उत्साहात त्याची मेहनत करतील सर्व. नाहीतर काय होतं, कुठेतरी कमेंट वाईट कमेंट केल्या तर एखादा तो जो शंकराचा नंदी जो पाळणारा मालक असतो तो कुठेतरी खचून जातो, कुठेशीन तरी कमेंटच्या मुलं, मग त्याच्यामुळं त्या माणसाची इच्छा जर उडली तर तो आपल्या क्षेत्रातून एक खेळाडू कमी होईल. एक खेळाडू कमी न होताना अजून खेळाडू कसे त्याच्यात जॉईंट होतील हे बघून आपण प्रत्येकाला एक उत्साह बनून हे प्रेक्षकांनी काम केलं पाहिजे.
प्रेक्षकही खरोखर असं चांगलं काम केलं पाहिजे, कारण आपण सोशल मीडिया बघतोय त्या बैलांसाठी वाईट कमेंट येतात त्या मालकांसाठी, तर तसं नाही करायला पाहिजे. कारण आज प्रत्येकाचा बैल आहे तो उजिरात येणारच नक्कीच. अं, कुठला पण बैल असू दे, आता जसा हरण्या आलेला आहे, सोन्या आलेला आहे, मथुर आलेला आहे, आपल्या मुंबईचे आहेत, घाटावरची खूप चांगली बैल आहेत. मांगरीचा त्यांचा सुंदर आहे, बकासूर आहे. आज घरणिकीचा राजा खूप अं, एक अं, साधारण घराणं घराण्यातून असताना आज त्यावेळी त्या बैलांनी त्यांचं नाव संपूर्ण महाराष्ट्र जगभरात केलं आहे, तसं आपला हरण्याने पण केलं आहे. तर दादा आता तुम्हाला सव्वीस जानेवारीसाठी खूप खूप शुभेच्छा असतील आणि आपला हरण्या सव्वीस जानेवारीला नक्कीच दिसेल ना अड्ड्यामध्ये?
शंभर टक्के तुम्ही लाही माझ्याकडनं शुभेच्छा. तुम्ही माझी मुलाखत घेतली अर्ध्याची आणि प्रेक्षकांपुरती सव्वीस जानेवारीच्या मैदानाची अपडेट पोहोचवली. मी प्रेक्षकांना विनंती करतो की शंभर टक्के या, आवर्जून शर्यतीचा आनंद घ्या. तर कुठेशीन तरी असं एवढं पण उत्साहित नका हो की कोणीतरी गाडा मालक दुखावेल आणि कुठेशीन तरी त्याला वाईट खंत वाटेल, असं नका करताना शर्तीची फक्त मजा घ्या. हार जीत ही कोणाची तरी होणार आहे आणि त्याच्यात एक जण सक्सेस होणार आहे.
दादा धन्यवाद.
धन्यवाद.